नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर सर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम दिवाळीच्या सर्व आपल्या शेतकरी मित्रांना शुभेच्छा. तरी शेतकरी मित्र, हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुख समृद्धीचे जावो. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस सध्या वीस तारखेला फक्त काही जिल्ह्यामध्येच राहणार आहे आणि हा पाऊस तीन नोव्हेंबरपर्यंत म्हणजे एक दोन तीन नोव्हेंबरला देखील पाऊस आहे. हा पाऊस सहा नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. पण सध्या तरी हा पाऊस आज वीस तारखेला वीस ऑक्टोबरला सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूर, अक्कलकोट, लातूरचा काही भाग, उदगीर तसेच निलंगा, देगलूर या भागामध्ये पाऊस राहणार आहे आणि नांदेड तसेच चंद्रपूर या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता विदर्भ साईडला. तर चंद्रपूर आणि गोंदिया या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. तसेच तसेच हा पाऊस चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये देखील आज वीस तारखेला नऊच्या टायमाला पाऊस राहणार आहे. आणि पावसाचा पावसात बदल पण आणखीन एकवीस तारखेपासून जास्त होणार आहे. परंतु मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात तेवीस तारखेपासून पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, एकवीस तारखेला एकवीस तारखेला पाहिला असता चारच्या टायमाला तीन वाजल्यापासून तीन वाजल्यापासून बऱ्याच जिल्ह्यात पुन्हा परत पावसाला सुरुवात होत आहे. तरी शेतकरी मित्र, तीनच्या टायमाला संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, लोणार, बीड या भागामध्ये नॉर्मल पावसात राहण्याची शक्यता आहे. एकदम पावसाचा शिडकाव राहणार आहे. परंतु अकोला, अमरावती या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. अमरावतीला जास्त पावसाचा अंदाज आहे हा रात्री एकवीस तारखेला तीनच्या टायमाला. आणि तसेच हा पाऊस नागपूरला देखील राहणार आहे. भंडा तसेच बुलढाणा या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता विदर्भ साईडला एकवीस तारखेला. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र बावीस तारखेला देखील काही जिल्ह्यात परत पावसाचा अंदाज आहे. बावीस तारखेला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा जरा नॉर्मल स्वरूपाचा राहणार आहे. का जळगाव, नंदुरबार, मालेगाव, संभाजीनगर, कन्नड या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. पाऊस काय जास्त राहणार नाही, वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे त्या साईडला. आणि अहिल्यानगर, बीड तसेच पुणे, अकलूज, सोलापूर या भागामध्ये देखील वातावरण ढगाळ राहून पावसाचे प्रमाण हे सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये थोडी जास्त राहणार आहे. तसेच अकलूजला अकलूज, बारामती, दौंड या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. सोलापूरला देखील सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु लातूर, बीड या भागामध्ये वातावरण ढगाळ नॉर्मल पाऊस राहणार आहे बावीस तारखेला. परत वातावरणात परत बदल सातत्याने बदल होत आहे शेतकरी मित्र. बावीस तारखेला सातारा, सांगली, अकलूज, सोलापूर ह्या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. मुसळधार टाईप पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे बावीस तारखेला नऊच्या टायमाला.
तरी शेतकरी मित्र आणि इतर जिल्ह्यामध्ये बीड आणि अहिल्यानगरच्या काही भागामध्ये देखील बावीस तारखेला पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस या चार जिल्ह्यामध्ये बावीस तारखेला खूप जोरदार राहणार आहे. परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. आणि आज या तारखे आणि प्रत्येक जिल्हा हा काही तारखांनाच पाऊस राहणार आहे आणि काही तारखांमध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तर तेवीस तारखेला शेतकरी मित्र पाच तेवीस तारखेला पाचच्या टायमाला जवळजवळ पूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये एकदम ढगफुटी होणार होण्याची शक्य शक्यता आहे. चोवीस तारखेला ढगफुटी ते मुसळधार टाईप पाऊस. हा पाऊस सध्या पुणे, दापोली, सातारा, सांगली या भागामध्ये मुसळधार मुसळधार टाईप पाऊस आहे. एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस बीड, अकलूज, सोलापूर, अक्कलकोट, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. चांगल्या प्रकारचा पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भात देखील हा पाऊस तेवीस तारखेला चांगल्यापैकी राहण्याची दाट शक्यता आहे. विदर्भ साईडला देखील हा पाऊस चंद्रपूर आणि पुसद या भागामध्येच, यवतमाळ या भागामध्येच सर्वसाधारण जोरदार पाऊस राहणार आहे. परभणी हिंगोलीमध्ये चांगला पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र चोवीस तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. चोवीस तारखेला तीनच्या टायमाला हा पाऊस जवळजवळ अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, बारामती या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सातारा, दापोली, पुणे, मुंबई किनारपट्टी या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि सांगलीला देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. नॉर्मल पाऊस राहण्याची शक्यता आहे सांगली आणि कोल्हापूरला. परंतु हा पाऊस तीनच्या टायमाला, परत चार वाजल्यापासून सहाच्या टायमाला हा पावसात पुन्हा खूप आणखीन बदल होत आहे. तर सहाच्या टायमाला पालघर, मुंबई आणि पुण्याचा दापोली या बा या साईडच्या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे चोवीस तारखेला सहाच्या टायमाला. आणि जवळजवळ हा पाऊस शेतकरी मित्र पूर्ण महाराष्ट्रात चोवीस तारखेला चोवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. टोटल पूर्ण महाराष्ट्र सर्व जिल्ह्यामध्ये, फक्त जळगाव जळगाव साईडला या नंदुरबार या भागामध्ये थोडं पावसाचे प्रमाण कमी राहील. आणि अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि बाकी इतर पूर्ण मराठवाड्यात सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये थोडा, संभाजीनगरच्या काही जिल्ह्यामध्ये थोडा पाऊस जास्त राहू शकतो, परंतु मुंबई किनारपट्टी, नाशिक या भागामध्ये, पुणे या भागाच्या किनारपट्टीला पाऊस हा जोरदार राहणार आहे. तसे हा पाऊस शेतकरी मित्र पंचवीस तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार. पंचवीस तारखेला देखील पावसाचा जोर राहणार आहे. पंचवीस तारखेला देखील मराठवाड्यामध्ये बीड, जालना, परभणी, हिंगोली तसेच तुळजापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये एकदम जोरदार मुसळधार टाईप पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. आणि कारण हा जो लो प्रेशरचा प्रभाव आहे हा.
बंगालच्या उपसागरातून हा मध्य प्रदेशमध्ये येत आहे. त्यामुळं महाराष्ट्रावर याचे जास्त परिणाम खूप जाणवण्याची जास्त दाट शक्यता आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात पंचवीस तारखेला तेवीस तारखेपासून पंचवीस तारखेला खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस पंचवीस तारखेला सातच्या टायमाला पूर्ण मराठवाड्यात जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात पावसाचे वातावरण थोडे कमी राहील. सव्वीस तारखेला देखील पावसाचे प्रमाण राहण्याची दाट शक्यता आहे. सव्वीस तारखेला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे. पावसाचे प्रमाण थोडे अल्प दाखवित आहे सव्वीस तारखेला. कारण आणि जो लो प्रेशर आहे तो विदर्भ साईडच्या जवळ येत आहे, त्यामुळं पावसाचे प्रमाण थोडे कमी झालेले आहे सव्वीस तारखेला. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला पावसाचे प्रमाण थोडे सध्या तरी कमी दाखवत आहे. परंतु हा पाऊस तीस तारखेपासून परत एकोणतीस तारखेला नांदेड या भागामध्ये पावसाचे प्रमाण सव्वीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत एकोणतीस तारखेपर्यंत थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु परत तीस तारखेला सहाच्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार, नॉर्मल पाऊस राहणार आहे. पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु हा पाऊस चंद्रपूर, विदर्भ साईडला चंद्रपूर आणि नागपूरच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. इतर ठिकाणी पाऊस हा उघडीप राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, परत एकतीस तारीख आणि एक, दोन, तीन नोव्हेंबर या तारखांना देखील पाऊस आहे. तर एक एकतीस ऑक्टोबरला पुणे तसेच मुंबई किनारपट्टी, अकलूज आणि सांगली, सातारा या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे कसलेच प्रमाण नाही. तर शेतकरी मित्र, परत एक तारखेपासून एक तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रात सर्वसाधारण ते जोरदार काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. हा पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नोव्हेंबर ते तीन नोव्हेंबर सध्या तरी पाऊस आहे आणि सध्या तरी आणखी अपडेट आलेलं नाही की तिथून पुढे, परंतु हा पाऊस सहा नोव्हेंबरपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज आपल्या ताजी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा आणि आपला व्हिडिओ योग्य जर वाटला तर आपला व्हिडिओ हा शेअर करा, शेअर अवश्य करा. तरी शेतकरी मित्र, आपल्या सर्वांना परत एकदा दिवाळीच्या सर्व शेतकरी मित्रांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.